श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय सव्वीसावा भाग दुसरा. आजचा अध्याय हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री गणेशाय नमः. आणिक असे एक खून संहिता मिळोनी ब्राह्मण तोची यजुर्वेद मूळ जान वरखड शाखा पल्लव यज्ञादी क्रमक्रियेसी हे मूळ गा परियेसी अभ्यास करी गा निश्चयेसी म्हणे व्यास शिष्याते. ऐकोनिया व्यासवचन वैशंपायन म्हणे कर जोडून यजुर्वेद मूळ विस्तारोन निरोपावे स्वामिया. व्यास म्हणे शिष्याशी सांगेन एक विस्तारेसी ग्रंथ तत्रय असती त्यासी अभ्यास करी म्हणे तसे. सप्त अष्टक संहितेसी एकमेका एका एकाचे विस्तारेसी सांगेन तुझ भरवसी म्हणे व्यास शिष्याते. प्रथम ईश्वेत्वा प्रश्नासी अनुवाक असती चतुर्दशी आठ अधिक वीसासी पन्नासा असती. अपरुध्व प्रश्नासी अनुवाक असती चतुर्दशी चारी अधिक तीसासी पन्नासा तुम्ही जाणाव्या. देवस्यत्वा प्रश्नासी अनुवाक असते एकादशी एक अधिक तीसासी पन्नासा असती. आददे नामा प्रश्न चतुर्थ षटचत्वारिंशत अनुवाक विख्यात पन्नासा जाणतयात वेदाधिक पन्नास. देवासुर नामक प्रश्नासी अनुवाक असती एकादशी असती एकावन्न पन्नासी पंचम प्रश्नात अवधरा. सत्वसींच्या इथे प्रश्न द्वादशानुवाक असती पूर्ण पन्नासा असती एकावन्न असते सहावे प्रश्नासी. पाकयज्ञ नामक प्रश्न त्रयोदशी अनुवाकी संपन्न पन्नासा असती एकावन्न सप्तम प्रश्न विस्तार. अनुमत्य इथे प्रश्नासी अनुवाक जाना द्वाविंशती द्विचत्वारिंशत पन्नासा असती. प्रथम अष्टक येणे परी प्रथम अष्टक परियेसी संख्या सांगेन संहितेसी अनुवाक असते ख्यातीसी एकचित्ते परियेसा. एकशतानी चत्वारिशतवरी अधिक त्यावरी तीन निर्धारी अनुवाक असती परिकरी अंतकरणी धरावे. पन्नासा असती त्यासी त्रिशताधिक बेचाळीसी प्रथम अष्टकी परियेसी म्हणून सांगे व्यासमुनी. द्वितीय अष्टकाचा विचार सांगेन तो परिकर प्रथम प्रश्नाचे नाम थोर वायव्य असे म्हणावे. प्रथम प्रश्नात विशेष अनुवाक जाण एकादश पंचषष्ठी असती पन्नास एकशित्ते परियेसा. पुढे असे द्वितीय प्रश्न नाम असे प्रजापती गुहान द्वादश अनुवाक असती जाण एक सप्तती पन्नासा. आदित्य नामक प्रश्नास अनुवाक जाना चतुर्दश अष्ट अधिक पंचाशत पन्नास तुम्ही पढाव्या. पुढील प्रश्न देवा मनुष्य अनुवाक जाना चतुर्दशा अष्ट अधिक चत्वरिशा पन्नासा तुवा जाणीजे. म्हणता जाय महापाप प्रश्न असे विश्वरूप द्वादशानुवाक स्वरूप चारी अधिक सप्तमी पन्नासा. समिधा नाम प्रश्नास निरुते अनुवाक द्वादश सप्तती पन्नासा असती त्यास एक चित्ते परियेसा. ऐसे द्वितीय अष्टकासी षष्ठ प्रश्न परियेसी पाच अधिक सप्ततीसी अनुवाक तुम्ही जाणावे. पन्नासाची गणना सांगेन तुझ विस्तारोन तीन शतावरी अशी ती जाण अष्ट अधिक परियेसा. तिसरा अष्टक सविस्तर सांगेन तुम्हा परिकर वैशंपायन शिष्य थोर गुरुमुखे एकतसे. तिसऱ्या अष्टकाचा प्रश्न प्रथम नाम प्रजापती काम अनुवाक त्या एकादशोत्तम द्विचत्वारिशीत पन्नासा त्यासी. द्वितीय प्रश्नास असे जाण नाम यो वै पवमान एकादश अनुवाक जाण षटचत्वारिशत पन्नासा त्यासी. तृतीय प्रश्ना परी बरवियासी नाम असे अग्ने तेजस्वी अनुवाकाची एकादशी षटचत्वारिशीत पन्नासा त्यासी. चौथा प्रश्न विवायत एकादश अनुवाक ख्यात षटचत्वारिशत पन्नासा त्यात एक चित्ते परियेसा. पुढे असे प्रश्न पंचम म्हणावे मानपूर्णा प्रथम अनुवाक करा उत्तम षडविंशती पन्नासा त्यासी. ऐसे तृतीयाष्टकासी अनुवाक पंचमशात शत त्यासी द्विशत अधिक सहा त्यासी पन्नासा असती अवधारा. चौथ्या अष्टकाचा प्रथम प्रश्न नामे असे युजान एकादश अनुवाक खून षटचत्वारिशत पन्नासा. प्रश्नास संज्ञा विष्णो क्रम ऐसी एकादश अनुवाक परियेसी अष्ट अधिक चत्वारिशीतिशी पन्नास त्यात विस्तार. तिसरे प्रश्न उत्तम जाना तुम्ही आपात्वा नाम त्रयोदश अनुवाक उत्तम षट त्रिशत पन्नासा त्यासी. चौथा प्रश्न रश्मी रसी अनुवाक असते द्वादशी सप्ताधिक त्रिशत त्यासी पन्नासा असती तुम्ही जाना. नमस्ते रुद्र उत्तम प्रश्न होय जान पंचम एकादश अनुवाक जान सप्ताधिक वीस पन्नासा. अश्व अश्मतुज पन्नास नव अनुवाक परियेस षटचत्वाराशीत पन्नासा त्यास एक चित्ते परियेसा. प्रश्न अग्ना विष्णूसी अनुवाकाची जाण पंचदशी एक न्यून चाळीसासी पन्नासा त्यासी विस्तारे. ऐसे चतुर्थाष्टकासी सप्त प्रश्न परियेसी अनुवाक असती ब्याऐंशी दश द्विशतावर एक उण्या अशिती पन्नासा. पंचमाष्टका प्रथम प्रश्न नामे सावि त्राणी जाण पन्नासा षष्टी का ऊन एकादश अनुवाक ख्याती. विष्णुमुखा प्रश्नासी अनुवाक असती द्वादशी चतुष्षष्टी पन्नासा त्यासी. श्रीगुरु म्हणती द्विजा ते तिसरा प्रश्न उत्सह यज्ञ अनुवाक द्वादश धरा खून पन्नासाशी द्वय न्यून पन्नासा असती परियेसा. अनुवाक असती त्यासी बारा षष्टीत दोन उण्या करा पन्नासा असती परियेसा. यदिके नामे प्रश्न चतुर्विंशती अनुवाक खून दोन अधिक षष्टी जाण पन्नासा असती परियेसा. हिरण्यवर्मा षष्ठ प्रश्न त्रयोविंशती अनुवाक जाण षष्टीमध्ये सहा न्यून पन्नासा असती परियेसा. यो वा या यथानामे प्रश्न षड्विंशती अनुवाक जाण षष्टीमध्ये द्वय न्यून पन्नासा असती परियेसा. पंचमाष्टक संहितेसी सप्तप्रश्न परियेसी अनुवाक एकशत त्यासी वीस अधिक विस्तारे. त्रीणी अधिक चतुशत पन्नासा असती जाना विख्यात मन करोनी सावचित्त एका म्हणे तये वेळी. षष्ठाष्टक संहितेसी प्रथम प्रश्न परियेसी प्राचीन वंश नाम त्यासी एकादश अनुवाक जाना अधिक सहा सप्ततीसी पन्नासा त्यासी परियेसी विस्तार करोनी शिष्याशी सांगतसे व्यासदेव. यदुभव नाम प्रश्नासी अनुवाक जाना एकादशी एक उना षष्टीशी पन्नासा असती परियेसे. तिसरा प्रश्न चात्वाल एकादशी अनुवाकी माळ पन्नासा षष्टीवरी द्वय स्थूळ तिसरा प्रश्न परियेसी. चौथा प्रश्न यज्ञेन एकादश अनुवाक जाण पन्नासा एक अधिक पंचाशत पूर्ण एकचित्ते परियेसा. इंद्रोव्रत नाम प्रश्न एकादश अनुवाक जाण द्विचत्वारिंशत पन्नासा खून पंचम प्रश्नी परियेसा. सुवर्गाय नाम प्रश्नासी अनुवाक असती एकादशी त्रीणी अधिक चत्वरशीती पन्नासा असती परियेसा. सहावे अष्टकी परिपूर्ण त्यासी सहा अधिक असती पूर्ण षष्टी अनुवाक असती जाण त्रयस्त्रिंशदधिक त्रिशत पन्नासा. सप्तमाष्टकाचा प्रश्न नामे असे प्रजनन अनुवाक वीस असती खून द्विपंचाशत पन्नासा त्यास. साध्या म्हणती जो द्वितीय प्रश्न विंशती अनुवाक जाण पन्नास पन्नासा परिपूर्ण एकचित्ते परियेसा. प्रजववा नाम प्रश्नासी अनुवाक वीस परियेसी द्विचत्वाराशीत पन्नासा त्यासी. श्रीगुरु म्हणती तयासी. बृहस्पती नामक प्रश्न द्वाविंशती अनुवाक जाण त्रीण्यधिक पन्नासा खून पन्नासा असती अवधारा. प्रश्न असे पाचवा जाण गावो वा नामे उत्तम पंचविंशती अनुवाक पूर्ण चतुपंचाशत पन्नासा त्यासी. सप्तमाष्टक संहितेसी अनुवाक असती परियेसी एकशत सप्त त्यासी अनुवाक असती विस्तार. द्विशतावरी अधिकेसी एकावन्न असती पन्नासी सप्तमाष्टक असे सुरसी एकचित्ते परियेसा. अष्टमाष्टक संहितेशी षट शताधिक अष्ट चत्वरशीतेशी मुख्य प्रश्न चत्वारिशत भरवसी अनुवाक असती विस्तारे. द्विउने शतद्वय सहस्र दोनी पन्नासातु जाण मनी पठन करा म्हणोनी व्यास सांगे शिष्यासी. तीन अष्टक ब्राह्मणात असती जे जाण विख्यात सांगेन एक एकचित्त म्हणे व्यास शिष्यासी. प्रथमाष्टक ब्राह्मणासी प्रश्न आठ परियेसी नामे त्याचे एका ऐंशी एकचित्ते परियेसा. प्रथम प्रश्न संदत्त नाम असे विख्यात अनुवाक दहा विस्तृत अशीत दशक मनोहर. उद्यन नाम दुसरा प्रश्न सहा अनुवाक दशक पन्नास जाण. वाजपेय अनुसंधान देवासुर प्रश्न तिसरा त्यासी दशक अनुवाक जाण पंच अधिक षष्टी दहक जाण. चौथा उभय नाम प्रश्न दश अनुवाक मनोहर. संवत्सर गणित सहा अधिका त्यासी जाना तुम्ही दशका पाचवा नामे अग्नेकृतिका प्रश्न असे अवधारा. त्यासी अनुवाक द्वादश सांगेन एका दशक दोन अधिक षष्टी विशेष एकचित दशक त्यासी अवधारा. सप्तम प्रश्नाधरी खून नाम त्या एका द्वा ब्राह्मण दश अनुवाक आहेत जाण चतुष्षष्टी दशक त्यासी. आठवा वरुण स्य नाम प्रश्न अनुवाक त्यासी दहा जाण सप्त अधिक तीस खून दशक त्यासी मनोहर. प्रथमाष्टक ब्राह्मणासी प्रश्न आठ परियेसी अष्टसप्तती अनुवाक त्यासी एकचित्ते परियेसा. एक उणे पांच शत दशक आहेत विख्यात वैशंपायन एकत गुरुमुखे करोनी. दुसरा अष्टक ब्राह्मणास प्रथम प्रश्न अंगिरस अनुवाक जाना एकादश साठी दशक मनोहरा. प्रजापतिरकांड प्रश्न दुसरा हा गोड एकादश अनुवाक दृढ त्रिसप्तती दशक त्यासी. कांड ब्रह्मवादिन एकादश अनुवाक जाण दशक आहे तो पन्नास पूर्ण एकचित्ते परियेसा. जुष्टो नाम प्रश्न एक त्यासी अनुवाक अष्टादशक वैशंपायन शिष्यक गुरुमुखे एकतसे. प्रश्न प्राणो रक्षती अष्ट अनुवाक त्यासी ख्याती पंच अधिक चत्वरशीती दशक तुम्ही ओळखीचे स्वादित्वा नामे. षष्टम प्रश्न असे उत्तम अनुवाक असती वीस खून षष्ट अधिक अशीती दशक त्यासी. सप्तम प्रश्न त्रिवत्रास अनुवाक असती अष्टादश सहा अधिक षष्टीस दशक त्यासी मनोहर. अष्टम प्रश्न पिओन अन्न अनुवाक असती नऊ जाण अशीतीस एक उना दशक त्यासी मनोहर. द्वितीय अष्टक ब्राह्मणासी आठ प्रश्न परियेसी वेद उणे शतक त्यासी अनुवाक असती मनोहर. चार शता उपरी तीन उणे सप्तमी निर्धारी दशका आहेती विस्तारी एकचित्ते परियेसा. तृतीयाष्टक ब्राह्मणासी प्रश्न असती द्वादशी नामे त्यासी परियेसी एकचित्ते अवधारा. प्रथम प्रश्न विख्यातु नाम अग्नित पातु सहा अनुवाक विख्यातु एक अधिक षष्टी दशक तृतीयस्य. द्वितीय प्रश्न अनुवाक असती दहा जाण पंचशीतक दशक खून एकचित्ते परियेसा.
तिसरा प्रश्न प्रत्युष्ट अनुवाक असती एकादश एक उणे देशी दशक एक चित्ते अवधारा. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.